सोलापुरात भाजपचा अजित पवारांसोबत एकनाथ शिंदेंनाही धक्का. माजी आमदार राजन पाटील आणि शिंदे सेनेचे नागनाथ क्षीरसागर यांचा भाजपमध्ये आज होणार प्रवेश. पुण्यात अटक केलेल्या दहशतवाद्यांकडे सापडलं ओसामा बिन लादेनचं भाषण. दहशतवादी जुबेर हंगरगेकरकड याच्याकडे लादेनच्या भाषणाचं उर्दू भाषांतर, बॉम्ब तयार करण्याच्या पद्धतीचं छायाचित्र देखील सापडलं. आता मोबाईलवर नंबरसह दिसणार कॉलरचं नाव. ट्राय आणि दूरसंचार विभागाचा फसवणूक रोखण्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय. नाशिक जिल्ह्यामध्ये येवला तालुक्यात फॉर्च्युनर गाडी उलटली. साई भक्तांवर काळाचा घाला, 3 ठार 4 जखमी. सुरतवरून शिर्डीकडे साईबाबांच्या दर्शनाला निघाली होती गाडी, घडली दुर्घटना. पुणे जैन बोर्डिंग व्यवहार रद्द करण्यासाठी गोखले बिल्डरसह आता ट्रस्टचीही सहमती. बोर्डिंगच्या जागेत जैन मंदिर असल्याचा अहवालातही सादर. नाशिक जिल्ह्यातील 901 गावांना अवकाळीचा तडाखा. पावसामुळे तब्बल 48,000 हेक्टरवरील पिकं बाधित. कोल्हापुरात हत्येचं सत्र सुरूच. गेल्या आठवड्यात 4 हत्या. शिरोळे तालुक्यात आठवड्याभरात 3 तर गेल्या 9 महिन्यात 12 जणांच्या हत्या. मुंबईत बेस्ट बसच्या ताफ्यात इलेक्ट्रिक बसेस येणार. बेस्टच्या ताफ्यात काल 157 इलेक्ट्रिक बस दाखल. फडणवीस आणि शिंदे यांच्या उपस्थितीत झाला लोकार्पण. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणाला नवं वळण. संपदा यांच्या मोबाईलमधील महत्त्वाचे पुरावे नष्ट करण्यात आल्याचा नातेवाईकांचा संशय. ही आत्महत्या नसून पूर्वनियोजित हत्या असल्याचा नातेवाईकांचा आरोप. आठव्या वेतन आयोगाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. बेसिक वेतन 18,000 होणार 44,000. 50 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांसह 65 लाख पेन्शनधारकांनाही मिळणार लाभ.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.